आज आपण आलेलो आहोत निशांत देवीदास पाटिल यांच्याकडे आलेलो आहेत. यांच्या बाबतीत थोडासा एक अल्पसा असा परिचय देतो. त्यांनी MBA केलेला आहे आणि एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून नाव लौकिक मिळवलेलं आहे. वर्शी इथे असतात आणि त्यांचे वडील आदरणीय DR Patil साहेब हे एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. उद्योजक पण आहेत, शेतकरी पण आहेत आणि पॉलिटिकल पर्सन पण आहेत आणि एक लाडकं व्यक्तिमत्व या तालुक्याचं आहे. आणि त्यांचे चिरंजीव हे निशांत देवीदास पाटिल आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं शेती कशी करतात तुम्ही आणि नेमकं हा बिझनेस कसा डेव्हलप करतात, या संदर्भात आपण त्यांच्याकडनं जाणून. मी आत्ताच बोललो आपल्याला की निशांत बोरसे पाटिल जे आहेत की आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर निशांत यांच्या बाबतीत निशांत सर, मला एक सांगा की आपण ही आधुनिक पद्धतीची शेती जी करता आहात तर याची प्रेरणा कशी मिळाली आणि नेमकं तुमचा उद्देश काय आहे, या सर्व बाबतीत आम्हाला थोडक्यात सांगा.
हो.
आमच्या न्यूज चॅनलचे प्रेक्षक उत्सुक आहेत.
जसं की आपण या भागात आहोत, वर्शी आमचं गाव आहे. या भागामध्ये आधुनिक परंपरा आधीपासून थोडंसं पारंपरिक पद्धतीने शेती ही होत होती. ती शेतीमध्ये आम्हाला थोडासा बदल घडवावासा वाटला. माझं MBA झालेलं आहे. आमचे काका कैलासवासी सुधाकर रामा बोरसे यांच्या प्रेरणेतून आणि आमचे वडील देवाबापू यांच्या दोघांच्या प्रेरणेतून त्यांची इच्छा होती की कोणीतरी शेती पुढे कंटिन्यू करावी. त्या प्रेरणेतून आम्ही एक हे पॉली हाऊस गव्हर्नमेंट स्कीममधून शासनाच्या योजनेतून एक पॉली हाऊस इथे घेतलं. एक नंतर मग आम्ही अजून एक वाढवलं आणि आधुनिक शेतीकडे आम्ही वळत गेलो. आता हळूहळू आम्ही अजून अशा पद्धतीने जातोय. आम्ही इथे जसं की आपण आता बघत आहात, ही आपण ग्रीन कॅप्सिकम लावलेली आहे. असंच आपण इथे दरवर्षी कलर कॅप्सिकम घेतो. बऱ्याचशा वेळेस काकडी वगैरे असते आणि ह्या पद्धतीने आता आपण करत आहोत पुढे.
मी बघितलं आपल्या या सर्व क्षेत्रात फिरलो मी, फळझाडेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे फळझाडे इथे दिसून आलेले आहेत आणि म्हणजे फुलझाडं, फळझाडे आणि शिवाय एक वेगळा उपक्रम बघितला, तुमच्याकडे शेकडो गायी पण आहेत.
हो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फळझाडं. हो.
नेमकं काय उद्देश काय तुमचा?
जसं की मी आपल्याला सांगितलं की आमचे काका बोरसे साहेब यांची फार इच्छा होती की गायी असायला हव्यात आणि आमच्या वडिलांची इच्छा होती गायी असायला हव्यात. तर आम्ही एक गीर गायींचं एक 100 गायी आम्ही आता आमच्याकडे आहेत. आम्ही सुरुवातीला 40 गायी घेतल्या होत्या. त्यांची संगोपन करून आपण आता त्याच्यावर थोडंसं अभ्यास करणं आमचं अजूनही चालू आहे आणि वाढवतो आहे हळूहळू गाई. त्या व्यतिरिक्त गायींचं मग ते गीर गायींचं बेनिफिट जसं की सर्वश्रुत आहे आता, त्यांचं दूध, त्यांचं गोमूत्र, आपण पुढे जाऊन तेही प्रयत्न करतोय हळूहळू कुठेतरी पुढे व्हायचा.
या पॉली हाऊसच्या माध्यमातून तुम्ही कोणते कोणते पीक नेमकं घेतात आणि त्याचा उत्पन्न कसं आहे तुमचं?
पॉली हाऊसच्या माध्यमातून खूप म्हणजे मी तर सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो ॲक्च्युली की त्यांनी आधुनिक शेतीकडे वळावं आणि गव्हर्नमेंट स्कीम देते. गव्हर्नमेंट असंही नाही की आपण संपूर्ण खर्च आपल्याला करायचा आहे. गव्हर्नमेंट त्यात शासकीय योजना आहेत त्या राबवल्या जातात, केंद्राच्या आहेत, राज्याच्या आहेत. तुम्ही शेतकऱ्यांनी त्या योजना स्वीकारल्या पाहिजे आणि त्यांचा काय म्हणतो आपण त्याला पाहिजे आणि यायला पाहिजे, पॉली हाऊस करायला पाहिजे.
हॅलो,
आता आम्ही पॉली हाऊसमध्ये शिमला मिरची, लाईक कलर कॅप्सिकम, हिरवी शिमला, रेड येलो, त्यानंतर काकडी, जे वेलवर्गीय पीक आहेत बेसिकली ते सगळे आपल्याला या पॉली हाऊसमध्ये घेता येतात आणि उत्पन्नही चांगल्या प्रकारचं येतं, खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न येतं.
मी तुम्हाला पुन्हा एक प्रश्न विचारतो की मी बघितलं की तुमच्याकडं फळभाज्या पण लावलेल्या आहेत, भाजीपाल्याचे पण लावलेले आहेत, वांगे वगैरे बघितले, बरेच बरेच प्रकार बघितलेत मी भाज्यांचे.
हो हो हो, वांगे आहेत. हो.
तर हे कसे मॅनेज करतात तुम्ही?
आम्ही काय करतो सर, एक ॲक्च्युली आमचे जे रिकामे प्लॉट पडलेले असतात, म्हणजे आता आम्ही फळबाग लावलेली आहे, फळबागांमध्ये दोन झाडांमध्ये जे अंतर वाचलेलं आहे त्या अंतरामध्ये आम्ही बऱ्याच वेळेस वांगे, मिरची, टरबूज यासारखे आंतरपीक घेत असतो, जेणेकरून आपलं जमिनीचं मशागतही होत असते त्याने आणि आपलं उत्पन्नही चालू असतं. आता जसं की आम्ही बाहेर दाखवतो आपल्याला, आम्ही वांगे लावलेले आहेत, 12-14 व्हरायटी आहे.
आपण बघूया. निशांत सर, मला एक सांगा, हे जे बोर आहे या बोराची जात कोणती नेमकी?
हो, हे ॲपल बोर आहे. आता हे अजून पिकतायत, यांची साईज जवळजवळ एवढी साईज होते याची.
अच्छा, म्हणजे साधारण 4 सेंटीमीटर जे म्हणजे व्यास येईल त्याचा.
हो, राऊंड याचे
वा वा वा, ॲपल बोर म्हणतात त्याला.
ॲपल बोर म्हणतात याला.
आणि हे किती वर्षाचं पीक झालं आता तुमचं?
ॲक्च्युली याला दरवर्षी कटिंग करावी लागतं सर, फक्त थोडं ठेवावे लागतात, ह्या या साईजमध्ये थोडं असतात फक्त.
अच्छा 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 अच्छा
आणि मग ज्या त्यांच्या स्टीम्स येतात सगळ्या परत छाटणी करून त्यांना परत एकदा वाढवावं लागतं सगळ्यांना.
अच्छा.
आता याला आपला तसं तर याला 3 वर्ष झालेत, आपण 2 वर्षापासून पीक घेतो. पहिल्या वर्षीचं पीक आपण घेतलं नव्हतं.
दोन, बरोबर. आपण हे वांग्याची बाग बघू शकतो. हां, झालं. निशांत दादा, मी इथे या ठिकाणी आपल्या या क्षेत्रात शेतात एक कमलकुंड पाहत आहे. नेमकं हे कोणत्या जातीचं कमळ आहे आणि एक कॉन्सेप्ट कशी तुमची मनात आली?
कसं असतं, सहसा आपण वावरत असतो काही क्षेत्रांमध्ये आणि काहीतरी आपल्याला ॲक्टिव्हनेस असण्यासाठी काहीतरी फ्रेश वाटलं पाहिजे म्हणून आपण काहीतरी करतो. आणि त्याच प्रकारे एक असंच आम्ही सगळेच परिवारातले सदस्य बसलो असताना एकदम विचार आला डोक्यात की कमळकुंड हे एक आपण जसं की म्हणतो काय
लक्ष्मी निवास,
लक्ष्मी निवास, तर ते त्या पद्धतीने काहीतरी असावं, धार्मिकता आहे आणि हो, तर मग त्या पद्धतीने आपण एक असंच आधी आम्ही ते केलं होतं, त्यानंतर ह्याच्यात शिफ्ट केले सगळे कमळ आमचे.
बरोबर आहे. धार्मिकता आहे याच्या मागे तुमची, सात्विकता आहे.
हे कमळ व्हरायटी ॲक्च्युली मला ती हे नाही सांगता नाही येणार व्हरायटी. बस आम्ही एक कमळ लावलं, एकच खोड लावलं होतं, एका खोडपासून आम्ही हळूहळू तयार करत गेलो आणि ते आता बघतायत तुम्ही जसं की पूर्णच कुंड भरलेलं आहे.
अच्छा, पूर्ण कुंड भरलेला आहे.
हे कर त्याला झूम कर मस्त. निशांत सर, मी बघितले इथे चिकू पण आहेत आणि हे जे पोल लावलेले दिसत आहेत मला, या पोलमध्ये एक विशिष्ट प्रकारचं रोप दिसतंय, ते मला वाटतं ड्रॅगन फ्रूट आहे. हे नेमकं कसं जमलं तुम्हाला?
हो,
नेमकं ही आयडिया कशी आली? ड्रॅगन फ्रूट आपल्या वातावरणातलं तर नाही आहे?
वातावरणातलं नाही आहे सर, पण त्याची एक कन्सेप्ट आहे ड्रॅगन फ्रूटची. जसं की आपण म्हणतो आपल्या भागात बाबूचं झाड असतं, ते एक व्हरायटी आहे बाबूची, बाबूचीच एक व्हरायटी आहे. त्यामुळे आम्ही आता ट्रायल बेसिसला लावून बघितले आहेत, त्यासाठी खर्चही आम्ही केला आहे तेवढा. जसं की आपण आता पोल बघतायत, हे पोल आपण केलेले आहेत. याच्यावरती चक्री म्हणून एक राऊंड एक हे येते, ज्याच्यातनं ह्याचे हे कसं असतं सर, हे पूर्ण इथपर्यंत येतात वरती ड्रॅगन फ्रूट, यांची वाढ होते आणि त्या वाढातनं इथून त्या पोलमध्ये आपण ती चक्री टाकणार आहेत.
हां हां,
आता याच्यामध्ये त्या चक्रीमधून ते असे बाहेर येणार आहेत राऊंडमधून, त्या सर्कलमधून.
बरोबर
त्याला आपण तसे होल केलेले आहेत आणि ते वाढून असे एवढे येतात.
बरोबर
जसं की सर्वश्रुत आहे की ड्रॅगन फ्रूट हे फारच चांगलं असतं शरीरासाठी आणि ते फळ खूपच चांगलं आणि आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर आम्ही एक प्रयोग करून बघतोय. हा दुसरा प्रयोग आहे आमचा. पहिला प्रयोग आमचा थोडासा आमचा लक्ष नव्हतं किंवा आपल्या वातावरणाला मॅच नाही झालं ते. <coughs> या दुसऱ्या प्रयोगामध्ये हे आम्ही फार एवढे एवढे लावले होते, आता बऱ्यापैकी वाढ होते त्याची. एक वर्षभराच्या कालावधीमध्ये ते पूर्णपणे वाढून जाते.
बरं, याचं उत्पादन किती वर्षानंतर येईल तुम्हाला?
साधारण 1.5 वर्षात त्याचं उत्पादन चालू होईल.
1.5 वर्षात. आता हे किती महिन्याचं पीक झालं?
आता हे झालंय 5 महिन्याचं.
5 महिन्याचं. अजून
आपल्याकडे जमिनीचा थोडासा अडचण असल्यामुळे अजून त्याला वेळ लागतोय, हळूहळू ते वाढवतोय आम्ही.
डेव्हलप.
त्याच्यावरती पाहिजे तशी प्रयोग चालू आहेत आमचे.
धन्यवाद.
त्यांच्याकडे
निशांत सर, मी बघितलं या ठिकाणी तुमचे फळझाडं आहेत, चिकू आहेत, पेरू आहेत, खजूरसुद्धा आहे.
हो
महत्त्वाचं एक मला सांगावं असं वाटतं की खजूर हे पीक आपल्या जमिनीचं नाही आहे, पण त्या ठिकाणी तुम्ही डेव्हलप करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही,
सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आंतरपिकंसुद्धा मला दिसून येत आहेत.
धन्यवाद सर, धन्यवाद.
मला वाटतं लसूण असावेत हे, है ना?
हो, आता सर मी तेच सांगत होतो की आपल्या दोन झाडांमध्ये अंतर फार आहे.
तर नेमकं कसं आहे?
आता हे पेरूचं झाड आहे, हे चिकूचं आहे, यांच्यामध्ये नाही म्हणत म्हणत तरी 20 फुटाचं अंतर आपलं येऊन जातं. मग ती जागा जी होती ती वेस्ट होती, तिथे गवत होऊन जातं, तो प्रॉब्लेम येतो आपल्याला. मग आपण ठरवलं की त्यात काहीतरी आंतरपीक घ्यायला हवं, तर आम्ही चारी पद्धतीने सऱ्या पाडून त्याच्यामध्ये लसूण लागवड केलेली आहे सर.
नक्कीच जागेचा तुम्ही परिपूर्ण उपयोग करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
100% उपयोग. आणि सर काय होतं, लसूणला आपण ओपन पाणी भरतो, मोकळं पाणी भरतो, त्या मोकळं पाण्याने जमिनीची पोत वाढते, जमिनीची पोत वाढते आणि या झाडांवरही फरक पडतो. या झाडांनाही भरपूरच असं पाणी भेटतं आणि त्या झाडांची डेव्हलपमेंट तुम्ही बघतायत सर, आज पूर्ण हिरवेगार.
किती वर्षाचं पीक आहे हे? जे झाडं आहेत ते किती वर्षाची आहे?
हे 2-2 वर्षाचे आहे. पेरू 2-2 वर्षाचे आहेत, आंबा 3 वर्षाचा आहे, खजूर 1.5 वर्षाचे आहे.
2-2 वर्षाचे. चिकू
चिकूला झाले सर, 3 वर्ष चिकूला झाले.
3 वर्ष.
खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि तुम्ही मगाशी बोललात की तुमच्याकडं गीर गायींचा पण एक ताफा आहे, मोठा कळप आहे.
हो,
आपण चला बघूया ते.
नक्की.
मी मगाशी बोललो निशांत सर की तुमच्याकडे शेकडो गायी आहेत, बघितल्या मी, आपल्या कॅमेऱ्यात पण टिपले गेलेले आहेत, मुक्त शेड पण आहे आणि एक विशिष्ट जे गायींना सांभाळ करणारे जे एक समाज आहे काठेवाडी, आणि हे सुद्धा या ठिकाणी मला बघायला मिळतात.
हो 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 हो
आणि म्हणजे सर्व अगदी व्यवस्थित पण मला या ठिकाणी दिसतं. तुमचा खताचा ढिगारा पण एका कोपऱ्याला आहे, पाण्याचा निचरा पण एका ठिकाणी व्यवस्थित आहे.
हो, आपण खताचा ढिगारा केला. हो
जे गायींचं जे गोमूत्र आहे ते सुद्धा विशिष्ट ठिकाणी असे कलेक्ट होत असतं.
हो, आपण विशिष्ट ठिकाणी गोमूत्र साठवून घेतो.
ही संकल्पना नेमकी आली कशी तुमच्या मनात आणि नेमकं याचा पाठीमागचा उद्देश काय?
जसं की आपल्याला माहिती आहे की देशी गाई या आपल्या घरी हव्याच, आपण ती एक प्राचीन हेच आहे मानतो ते सगळं आपण.
बरोबर,
आणि त्यातल्या त्यात आमचे मी सांगितलं आमचे काका कैलासवासी सुधाकर बोरसे साहेब आणि वडील देवाबापू दोघांची इच्छा होती, आमच्या साहेबांची प्रमुखता इच्छा होती की आपल्याकडे गाई हव्यात आणि त्या गायींचं दूध वगैरे फारच विशिष्ट असतं. तर मग असंच ते झालं, आम्हाला हे लोक भेटले, आम्ही यांच्याकडनं त्या गाई सगळ्या इकडे आणल्या आणि त्यांना इथेच आपण ठेवून घेतलं. आपण सुरुवात केली होती 42 गायींनी सर. 42 गायींपासून आता तुम्ही बघता आहात 100 क्रॉस आपलं झालेलं आहे.
100 प्लस गायी आहेत.
आणि प्रमुख दुसरं मेन कारण म्हणजे आपली स्वतःची शेती भरपूर असल्या कारणास्तव आपल्याला शेणखत बाहेरून आणणं परवडत नाही.
आणि मला वाटतं आपली जी जमीन आहे ती एवढी सुपीक आहे असं नाही म्हणतायत.
तर हो, पाणी फार फार सुपीक जमीन नाही आहे सर. आपण आता ज्या जमिनीत उभे आहोत, आपण जे आता पेरूचा बाग बघितला किंवा पेरू बघितलं, चिकू बघितले, वांगे बघितले, ॲपल बोर बघितले, ही जी जमीन आहे सर आपल्या ह्या भागामध्ये जे की धाब्याचे घर असायचे, मातीचे घर म्हणायचे पूर्वीचे घर, तिथे खारी माती टाकली जायची, पिवळी माती.
पूर्वीचे घरं. बरोबर,
ही ती पिवळी मातीची जमीन आहे. या मातीमध्ये फक्त या गायींच्या शेणाने, गोमूत्राने आणि स्लरी म्हणून आपण जीवामृत म्हणतो, ते जीवामृत आपण तयार करतो आणि त्या जीवामृत वगैरे ते सगळं तयार करूनच हे सगळी डेव्हलपमेंट दिसते आज.
बरोबर,
आज जे हिरवळ इथे दिसते ही फक्त आणि फक्त या गायींच्या याच्यामुळे दिसते.
गायींच्या याच्यामुळेच आहे. धन्यवाद निशांत सर, धन्यवाद.